यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान, जे कैलासवासी आदरणीय महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री, ज्यांनी महाराष्ट्राचा मंगल कलश आणला आणि विकासाची दिशा दाखवली, असे कैलासवासी यशवंतराव चव्हाण साहेब, त्यांनी दाखवलेल्या दिशेने, विचारानेच हा हे राज्य पुढे गेलं पाहिजे. आणि आपल्याला आठवत असेल की जवळपास तेहतीस चौतीस वर्षापूर्वी आदरणीय पवारसाहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना या देशातलं पहिला महिला धोरण हे काँग्रेसच्या सरकारने आणि आदरणीय पवारसाहेब मुख्यमंत्री असताना त्याची अंमलबजावणी झाली. आणि अशा इतक्या वर्षाच्या पुरोगामी विचाराच्या महाराष्ट्रात, छत्रपतींच्या महाराष्ट्रात, शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रात एकविसाव्या शतकात एवढं तंत्रज्ञान पुढे पोचलेलं असताना हे गलिच्छ बुरसटलेले विचार, जे सुना लेकींना ज्या चुकीच्या पद्धतीने ही जी हत्या आहे ही जी झालेली आहे, आणि हुंडा हुंडा ही प्रथा ह्याच्यात ह्या देशात कायदा झालेला आहे, तरी आज लोक हुंडा मागत असतील आणि आपल्या लेकींना त्रास देत असतील तर त्याच्या विरोधात एक मोठी मोहीम झाली पाहिजे. गाव, वाडी, वस्ती, कॉलेज, घर, ग्रामपंचायत, शाळा, सगळीकडे पुढचं वर्षभर मी हे एम ई एच्या या उपक्रमातून, या जबाबदारीतून परत आल्यापासून बावीस जूनला खरं तर पस्तीस वर्ष होत आहेत महिला धोरण, चौतीस वर्ष होत आहेत महिला धोरण पूर्ण, तर बावीस जूनपासून एक पूर्ण वर्ष मी स्वतःला वाहून घेणार आहे.